नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा एका मोठ्या बातमीसहित आणि एका नवीन व्हिडिओ सहित तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड आणि तुम्ही बघताय तुमच्या आवडीचं युट्यूब चॅनल मराठी टार्गेट. शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांच्या जिव्हाळ्याचा विषय शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि या कर्जमाफीचं प्रत्येक अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवलेलं आहे. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी ही आशा आपली आहे, कारण आपण शेतकऱ्यांसाठीच काम करतो आणि शेतकऱ्यांचीच माहिती आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आता तुम्ही थंबनेल बघितला असेल की शेतकऱ्यांसाठी जी कर्जमाफीची सर्वात मोठी बातमी आहे आणि कर्जमाफीबद्दल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेमध्ये एक वक्तव्य केलेलं आहे. त्या वक्तव्य काय आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तो व्हिडिओ सुरू करायच्या पहिले मी तुम्हाला सांगतो, तो व्हिडिओ पहिले बघून घ्या, त्याच्यानंतर मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर चला मित्रांनो, बघूया तो व्हिडिओ, सभागृहामध्ये अजितदादा काय बोललेत.
मी लाडक्या बहिणीच्या बद्दल सांगितलं, त्याच्याबद्दल तर मी सभागृहाला सांगितलेलंच आहे आणि आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही. आम्ही देणार आहे. ते केव्हा द्यायचं एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री दे आदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ. शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल अजून त्याची संपूर्ण माहिती कलेक्ट करण्याचं काम चाललेलं आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की त्यांनी ते सांगितलेलं की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाबाबत ते काय तर ते देणारच आहेत, पण त्याच्यानंतर त्यांनी एक वक्तव्य केलेले की शेवटी त्यांनी सांगितलंय की शेतकऱ्यांची कर्जमाफी हा एक मुद्दा मांडण्यात आलेला होता आणि त्याची माहिती गोळा करणे, कलेक्ट करणे म्हणजे गोळा करणे सुरू आहे आणि याच्या पुढे ते काही बोललेले नाहीत. म्हणजे माहिती गोळा करणे फक्त सुरू आहे एवढंच त्यांनी सांगितले, कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आतापर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर कधी बोलले नव्हते आणि आज ते बोललेले आहेत की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची माहिती म्हणजे शेतकऱ्यांची माहिती ही गोळा करणे सुरू आहे, या व्यतिरिक्त दुसरी काही माहिती त्यांनी दिलेली नाही. पण आता शेतकऱ्याची माहिती गोळा करणे सुरू आहे याचा अर्थ सरकार कुठेतरी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची तयारी करत आहे. कारण जरी अधिवेशन झाला असेल, अर्थसंकल्प सादर झाला असेल, बजेट जाहीर झाला असेल, तरी पुरवण्या मागण्यामधून काहीतरी देणं हे सरकारला लागतं आणि त्या पुरवण्या मागण्या मांडल्याच्या नंतर त्या पुरवण्या मागण्या मंजूर करायच्या असतात आणि त्या पुरवण्या मागण्यामध्येच शेतकऱ्यांची कर्जमाफी हा विषय आहे. त्यामुळं अजितदादा असे म्हणले असतील की जी काही कर्जमाफीची जी काही माहिती आहे किंवा कर्जमाफीचा जो काही डाटा आहे तो डाटा आम्ही गोळा करणं सुरू केलेला आहे आणि लवकरच त्याची घोषणाही होईल अशी आशा आहे आणि ती घोषणा व्हावी अशी आमची पण अपेक्षा आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या प्रत्येक छोट्या मोठ्या अपडेटसाठी, कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी, शेतीमाती संस्कृतीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.